नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे सुंदर आणि सोपी बॉर्डर रांगोळी. तर खूप सोपी आहे बघा, फक्त या सफेद रंगाने ही रांगोळी काढायची आहे किंवा थोडासा कलर भरलेला आहे. आता मध्ये एक दोन त्रिकोण किंवा स्टार असतो ना, त्याप्रमाणे एक आकार मी काढून घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी काढून दाखवलेला आहे बघा. तुम्ही व्यवस्थित बघितलं तर नक्कीच तुम्हाला हा आकार काढता येईल. आता बाजूने दोन मोरांचे आकार काढून घेतलेले आहेत. अगदी सोपी आहे ही रांगोळी, कोणालाही काढता येईल अशी अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे बघा. तर दोन्ही बाजूनी मी सरळ रेषा काढून घेतलेल्या आहेत, जे मोर काढलेले आहेत ना आपण त्याच्या दोन्ही बाजूनी. आणि पुन्हा एक मोराचाच आकार मी उलटा मोराचा आकार आणि एक सुलट मोराचा आकार असे दोन आकार किंवा दोन तुरे मी काढून घेतलेले आहेत बाजूने. अगदी सोपी पद्धत आहे बघा ही रांगोळी काढण्याची आणि अगदी झटपट होते, पटकन होणारी ही रांगोळी आहे. आता खाली थोडेसे दोन पानांचे आकार किंवा जो मो मोराचा पीस असतात ना त्याप्रमाणे मी आकार काढून घेतलेला आहे. आता ज जे आपण स्टार काढलेला आहे तिथे मी हळदी कुंकाचा एक डॉट देऊन घेतलेला आहे आणि जे पानांचे आकार काढले तिथे बघा हिरवा रंग देऊन घ्यायचा आहे. आता इथे आपण मोराचा पीस काढणार आहोत, पण जे मोर काढलेलं आहे ना त्यासाठी. तर अगदी सोपी आहे बघा ही रांगोळी, कोणालाही पट काढता येईल अशी एकदम सोपी आहे. आता तिथे जी रिकामी जागा दिसते तिथे मी तीन तीन डॉट काढून एक फूल तयार करून घेणार आहे बघा. त्यामुळे काय होईल की रिकामी जागा जास्त रांगोळीमध्ये दिसणार नाही. बघा काडीच्या साहाय्याने मी आकार देऊन घेतलेला आहे. थोडा थोडा पिवळा रंग टाकून मध्ये आपण लाल रंग टाकणार आहोत, त्यामुळे जरा आणखी एक वेगळा लुक आलेला आहे बघा, सुंदर दिसते रांगोळी त्यामुळे. आता जे मोराचे आकार आपण दोन्ही बाजूनी काढलेले आहे तिथे सुद्धा आपण दोन दोन रेषा देऊन हळदी कुंकाचे डॉट काढून घेणार आहोत. बघा आता जे आपण मोराच्या बाजूला जे पिसा मोराचे पीस काढलेले आहे त्यामध्ये मी थोडंसं ऑरेंज आणि निळा रंग टाकून घेतलेला आहे आणि मोराच्या पिसाचा एक त्याला एक लुक दिलेला आहे बघा. आणि जो मोराचा आकार काढलेला आहे तिथे सुद्धा मी एक निळा रंग भरून घेणार आहे. त्यामुळे काय होईल की तो मोराचा आकार आहे, मोर आहे असं आपल्याला भास होईल बघा रांगोळीमध्ये, आहे ना. एक मोराचा आकार तिथे काढल्यामुळे मोर असल्याचा भास झालेला आहे. आणि अगदी झटपट होणारी ही रांगोळी आहे. तुम्हाला जर माझ्या रांगोळी आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मी नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकतच असते. तुम्हाला जी रांगोळी आवडते ती नक्की काढून बघा. आणि अशाच नवनवीन रांगोळ्या बघण्यासाठी, शिकण्यासाठी भेटूया पुढील भागात. धन्यवाद.